आज दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी हॉटेल शिवम हिंगोली येथे परिचर कर्मचारी वर्ग 4 मध्यवर्ती संघटना जिल्हा परिषद हिंगोलीच्या वतीने नवीन कनिष्ठ सहाय्यकपदी नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांचे संघटनेच्या वतीने हॉटेल शिवम येथे सत्कार करण्यात आला. त्यामध्ये सुनील मेथेकर, मुकिंदा पिसाळ, सुनीता इंगोले, GN Ubale, Shrimati Ghenekar ताई, बद्रीनाथ कठाळे, नंदाताई वाघ, भोजे राऊत, सरोदेताई, पुरी साहेब यांचा संघटनेच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी कनिष्ठ सहाय्यक व संघटना अध्यक्ष अखिल, सचिव नारायण मुंडे, कोषाध्यक्ष संदीप बनसोडे, संघटक रवी बुद्धे, सहसचिव रामेश्वरे, संपर्क प्रमुख चेतन शर्मा, महिला संघटिका भाग्यश्री लोंढे व इतर कर्मचारी यांची उपस्थिती होती. अरुण दिपके, TV7, Hingoli.
अरे, इकडे बघा.
म्हणजे बिलकुल आम्ही नाही झालं म्हणजे काय?